हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत बाळकृष्णाचा ड्रेस आणि उद्याच आहे, तर जन्माष्टमी उद्याच आहे आणि आपल्या कृष्णासाठी आपण जर ड्रेस नाही शिवला तर मग काय बाजारामध्ये खूप काही विकत मिळते आणि जेव्हा पण आपण आपल्या हाताने शिवतो आपल्या देवासाठी, आपल्या बाळकृष्णासाठी, त्याची एक आनंद किंवा एक आपल्याला शिवला आहे आपण याचं समाधान वाटते. तर चला इथे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि इथे मी छानपैकी वेल्वेटचं कापड घेतलेलं आहे आणि नेटचं पण आहे, दोन्ही पण घेतलेले आहेत आणि दोन्ही मिळून आपण आज जो ड्रेस बनवणार आहे कानोबासाठी किंवा कान्हासाठी किंवा गोपाळकृष्णासाठी पोशाख बनवणार आहे, तो पण खूप सुंदर आहे. बघू शकता मी इथे जे सॅटिन म्हणू शकता तुम्ही, कुठल्याही प्रकारचं कापड म्हणू शकता, घेऊ शकता. ते सॅटिनचं कापड मी जोडून घेतलेलं आहे आणि त्याला लेस पण लावणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही नेटची प्लेट टाकून घेतलेले आहेत आणि लेस लावून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला बॉडी तयार करायची आहे. तर इथे पण मी दोन पार्ट्समध्ये छोटे छोटे जे पट्टे आहेत त्या कापलेले आहेत आणि आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर ड्रेस झालेला आहे, तयार झालेला आहे आणि आपला बाळकृष्ण पण खूप सुंदर दिसणार आहे. आपला कृष्ण केवढा आहे त्याप्रमाणे माप घेऊन आपण ड्रेस शिवू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला कृष्णाचा ड्रेस? आणि माझा कृष्ण पण उद्या खूप छान दिसणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. गोपाळ जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरा ड्रेस पण मी राऊंड शेपमध्ये पहिले कट केलेला आहे, त्याला फ्रिल लावलेली आहे आणि नंतर मग त्याला लेस लावलेली आहे. तर दुसरा ड्रेस पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि एक लाईक पण जरूर करा. जन्माष्टमीनिमित्त एक कृष्णाच्यासाठी तुम्ही एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि भगवान श्रीकृष्ण आपल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो आणि आपल्या घरी सदैव राहो.